नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अमेरिकेच्या दौऱ्यावर जाणार आहेत. तिथे ते युनोची एक परिषद बैठकीमध्ये भाग घेतील, परंतु ते तिथे भाषण करणार नाहीयेत, कारण भाषण परराष्ट्र मंत्री एस जयशंकर करणार आहेत. त्यानंतर मोदी अमेरिकेमध्ये राहणाऱ्या भारतीयांना भेटण्यासाठी म्हणून दोन कार्यक्रम करणार आहेत आणि हे भरगच्च अगोदरच बुकिंग केलेले जे कार्यक्रम आहेत त्याच्याकडे सर्व देशाचं आता लक्ष लागून राहिलेलं आहे. एका बाजूला तुम्ही बघाल तर देशामध्ये अनेक प्रकारच्या समस्या आहेत, संकट आहेत. अगदी म्हणायला गेलं तर हरियाणा किंवा जम्मू काश्मीर यासारख्या राज्यांमध्ये निवडणुका चालू आहेत, परंतु त्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपल्या सहकाऱ्यांवरती सोपवून नरेंद्र मोदी हे अमेरिकेत पोचलेले आहेत आणि साहजिकच ते तिथे काय करणार आहेत आणि नेमकं त्यांच्या हाती काय लागणार आहे ह्याच्याबद्दल असंख्य श्रोत्यांना औत्सुक्य आहे. अर्थात त्यांचं जेव्हा पहिलं भाषण तिथे होईल तेव्हा आपल्याला त्याची थोडीफार दिशा समजेल आणि आपण त्यावर बोलू. पण मोदींच्या दौऱ्याच्या अगोदर अमेरिकेचा दौरा आपणच चटकन उरकून घ्यायचा, ही जी एक कार्यपद्धती राहुल गांधी यांनी गेल्या काही वर्षांमध्ये अवलंबलेली आहे त्याला ते अपवाद कसे ठरतील? तेव्हा आता सुद्धा राहुल गांधी पोचलेले आहेत अमेरिकेमध्ये. तिथे त्यांचे जे मेंटॉर आहेत, म्हणजे मध्यंतरीच्या काळामध्ये जनरल इलेक्शनच्या काळामध्ये पिट्रोडा काहीतरी बोलले आणि राहुल गांधींनी त्यांना त्या आंतरराष्ट्रीय काय कोऑर्डिनेशन वगैरे करतात त्या पदावरून त्यांना बाजूला केलं किंवा निवडणुकीच्या संदर्भातलं कुठलं पद असेल ते त्यांचं काढून घेतलेलं आहे असं डिक्लेअर केलेलं होतं. पण आता पिट्रोडांच्या सहकार्याने राहुल गांधी हे अमेरिकेत पोहोचलेले आहेत. ते तिथे पोहोचले की नेमकं काय बोलतात हे तुम्हाला आणि मला आता तोंडपाठ झालेलं आहे. तेव्हा राहुल गांधींसाठी चीन हा फार मोठा आदर्श आहे. चीननी जे काय केलं त्याच पद्धतीने भारताने वाटचाल करावी असं त्यांना वाटतं. ह्याचाच अर्थ असा की चीन सारखा कम्युनिस्ट विचारधारा जी आहे ती राहुल गांधी ही प्रपोज करतात आणि त्याच्यावरूनच आपल्याला भारताला यश मिळेल अशी त्यांची एक धारणा झालेली दिसते. याला म्हणतात इंडॉक्ट्रिनेशन. इंडॉक्ट्रिनेशन म्हणजे काय, एखादा माणूस असतो ना तो हेर बनू शकतो का याची पहिल्यांदा चाचपणी केली जाते. मग ती चाचपणीमध्ये तो जर का कसोटीला उतरला तर मग त्याच्यावरती मेहनत घेतली जाते. मेहनत घेऊन त्याला अशा पद्धतीने शिकवलं जातं, त्याचं संपूर्ण म्हणतात ना त्याच्या मेंदूमध्ये अशा पद्धतीचा प्रचार घुसवला जातो की बस तो कुठल्याही परिस्थितीला तोंड द्यायला माणूस समर्थ होतो. तुम्ही कसेही कुठूनही आडवे तिडवे प्रश्न विचारले तरी देखील तो त्याला शिकवलेली, त्याच्या मेंदूत घुसलेली जी विचारधारा आहे त्या विचारधारेच्या आडानीच सर्व जगाकडे बघण्याचा प्रयत्न करतो. इतक्यानेच गोष्टी होत नाहीत. जिथे एखाद्या माणसाला अशा प्रकारे इंडॉक्ट्रिनेट केलं जातं ते कशासाठी? एवढी मोठी मेहनत घ्यायची कशाला? त्याच्यावरती पैसा खर्च करायचा कशाला? कारण त्याचं काहीतरी फळ तर हातात मिळायला पाहिजे. आणि ते जे फळ असतं ते असतं, एक हेर काय करू शकतो, एक हेर बुद्धिभेद करू शकतो, एक हेर मूळ ज्या देशाचा तो हेर म्हणून काम करतो त्या देशाची जी काही गुप्त असतील किंवा प्रकट असतील, कारवाया असतील, त्याच्यामध्ये मदत कशी होईल अशा पद्धतीने आपलं वर्तन ठेवतो आणि त्याच आपल्या कार्यक्रमामध्ये जनतेला ओढून घेण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रकारे हेरगिरी चालत असते. अनेक वेळेला हेर जे असतात, म्हणजे हेर हा शब्द मी कशासाठी वापरते, हेर हा गुप्त असतो. तुम्ही म्हणाल राहुल गांधी हे गुप्त कसे काय राहू शकतात, खरंय, पण अशा लोकांना ऍसेट म्हणतात. ऍसेटचा अर्थ असा की ते आपली जी मूळ इंटेन्शन्स आहेत, मूळ हेतू आहेत ते उघड न करता जणू काही आपण भारताच्याच हिताचं बोलतोय असा त्याला काय म्हणतात, देखावा करत, कांगावा करत अशा पद्धतीने म्हणणं रेटतात त्या त्या देशाचं की तुम्हाला त्याच्यामध्ये काही वावगं वाटत नाही. तुम्ही अगदी जर का ज्याला म्हणतात डीप डाईव्ह, म्हणजे खोलात उडी मारून तुम्ही जर का शिरलात तर तुम्हाला त्यातला अंतस्थ हेतू जो आहे तो समजतो, ह्यांनी आव कसला आणलेला आहे तो आपल्याला समजतो. तेव्हा अशा प्रकारे ह्या व्यक्तीचं संपूर्ण इंडॉक्ट्रिनेशन झालेलं आहे असं मी म्हणत नाही, असं मी म्हणत नाही. भारतामध्ये रिसर्च अँड अनालिसिस विंग रॉचे जे माजी अधिकारी आहेत कर्नल RSN Singh यांनी आपल्या एका व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे की आता ह्या ऍसेटचं इंडॉक्ट्रिनेशन अगदी पूर्ण झालेलं आहे, अगदी पूर्ण झालेलं आहे. तेव्हा मी बोलले नाही तरी सिंग यांच्या शब्दाला मी किंमत देते, त्यांनी ते काम प्रत्यक्ष आयुष्यामध्ये केलेलं आहे, तेव्हा त्यांना त्याच्या खुब्या जास्त समजतात आणि त्यांच्या अनुभवाने आपण जायला काहीच हरकत नाही. तेव्हा राहुल गांधी हे अमेरिकेत गेल्यानंतर ते कशा पद्धतीची वक्तव्य करतात आपल्याला माहितीये. एकंदरीतच भारताच्या हिताच्या विरोधामध्ये जी काही विचारधारा असेल तिच्यावरती ते पावलं टाकण्याचा प्रयत्न करतात. याही वेळेला राहुल गांधी यांनी चीनमध्ये कशी बेरोजगारी संपवण्याचे कसे मार्ग हाताळले गेले, भारतामध्ये ते कसं होत नाही वगैरे वगैरे गोष्टी त्यांनी बोलून दाखवल्या. पण त्याच्यामध्ये त्यांनी कारण नसताना संघाला ओढलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही जगामधली सर्वात मोठी स्वयंसेवी संघटना असेल की जिच्यामध्ये कोट्यवधी स्वयंसेवक काम करतात. आपण स्वतः चेतना घेऊन, प्रेरणा घेऊन त्या कामामध्ये स्वतःला झोकून देत असतात. परंतु या सगळ्या गोष्टी राहुल गांधींना दिसत नाहीत. राहुल गांधी टेक्सासमध्ये जाऊन काय म्हणाले? ते टेक्सासमध्ये जाऊन म्हणाले की राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये महिलांना प्रवेश नाही. आणि मग त्यांचा तो जो काय LGBTQ, gender bias वगैरे वगैरे तो जो सगळा अजेंडा तुमच्या लक्षात घ्या तुम्ही, तो जो अजेंडा आहे तो बघितला तर महिलांना समान वागणूक मिळत नाही संघामध्ये, अशा पद्धतीची चुकीची दिशाभूल करणारी वक्तव्य राहुल गांधी यांनी भारताच्या भूमीवरती नाही तर परकीय भूमीवरती जाऊन केलेली आहे. तेव्हा एक प्रकारे आपल्या देशामध्ये काम करणारी त्यांनी दाखवून द्यावं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने कुठलं काही क्रिमिनल कृत्य केलेलं आहे का, गुन्हेगारी स्वरूपाचं केलेलं आहे का, दहशतवादी कृत्य केलेलं आहे का. त्यांची मनातल्या मनात खात्री झालेली आहे. त्यांनी एकदा त्या अमेरिकन राजदूताला सांगितलेलं होतं की हिंदू दहशतवाद ही भारतापुढची सर्वात मोठी समस्या आहे, इस्लामी दहशतवाद सुद्धा नाही, हिंदू दहशतवाद ही समस्या आहे. तुम्हाला आठवत असेल ही सगळी गोष्ट जी आहे ती मनमोहन सिंग यांच्या कारकिर्दीत घडलेली गोष्ट आहे. तेव्हा त्यांना त्यांच्या संघाबद्दलचं जे काही म्हणणं आहे ते आहे. संघ हा कोट्यवधी भारतीयांच्या जीवनामध्ये प्रवेश केलेली संघटना आहे, लोकांना फर्स्ट हँड अनुभव आहे, स्वानुभव आहे. आणि तेव्हा संघामध्ये महिलांचं स्थान काय, त्यांना किती आदराने सन्मानाने वागवलं जातं हे सांगण्यासाठी त्यांना बाहेर आलेल्या राहुल गांधींची गरज नाही. अमेरिकेत जाऊन ते सांगू शकतात, कारण अमेरिकनांनी तो स्वानुभव घेतला असेल किंवा नसेल ती बाब वेगळी. मित्रांनो, राहुल गांधी हे असं व्यक्तिमत्व आहे की गेल्या काही दिवसांमध्ये त्यांच्यावरती अनेक प्रकारचे आरोप करण्यात आले. हे आरोप जे केले गेले ते बांगलादेशमधले एक पत्रकार आहेत, त्यांनी एक सरबत्ती लावलेली आहे प्रश्नांची आणि राहुल गांधी यांच्यावरती त्यांनी काही वक्तव्य केले, श्रीमती सोनिया गांधी यांच्यावरती सुद्धा काही वक्तव्य केली आहेत. हे जे सद्गृहस्थ आहेत ते अर्णव गोस्वामी यांच्या एका कार्यक्रमामध्ये प्रकट रीतीने भाग घेऊन त्यांनी आपली जी म्हणणं आहे ते स्क्रीनवर येऊन सांगितलेलं आहे. केवळ नुसतं मागे बसून नाव बदलून काहीतरी माणूस लिहितोय अशातली गोष्ट नाहीये. त्यांनी जे काही लिहिलेलं आहे त्याचे मेरिट्स किंवा त्याची गुणवत्ता, त्याचा निकष ह्याच्याबद्दल मला काहीही म्हणायचं नाहीये. ह्याचं कारण असं की या त्यांनी ज्या सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या मी गेली स्वतः 20-25 वर्ष वाचत आले आहे, त्याच्यात मला फारसं नवीन काही दिसलं नाही. 5-10% जरूर काही नवी माहिती त्यांनी सांगितली आहे. अर्थात ती ताडायची कशी हे मला माहिती नाही, त्याच्याबद्दल कदाचित अजून माहिती जी आहे ती पुढच्या काळामध्ये प्रसिद्ध होईल. पण या महाशयांनी असं सांगितलेलं आहे की अगदी हे जे टेक्सासमध्ये गेल्यानंतरची जी सगळी वक्तव्य आहेत त्यानंतर या सद्गृहस्थांनी RTI application जो आहे त्याचे काही फोटो आपल्या ट्वीटमध्ये दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये राहुल गांधींनी चीन सोबत काय MOU केला, म्हणजे काय करारपत्र केलं, त्याचा तपशील सरकारने उघड करावा अशी विनंती केलेली त्यांनी ते दाखवले आहे. कोणी हा अर्ज केलेला होता ते व्यक्तीचं नाव त्यांनी खोडून टाकलेलं आहे किंवा लपवून ठेवलेलं आहे आणि उर्वरित जे कागदपत्र आहे ते तुम्हाला बघायला मिळू शकतं. तर अशा पद्धतीने त्यांनी जो विषय मांडलेला आहे तो अतिशय स्फोटक आहे मित्रांनो. 2008 साली जेव्हा ऑलिम्पिकसाठी चीनमध्ये भारतीयांना निमंत्रण देण्यात आली होती, त्याच्यामध्येच पंतप्रधान मनमोहन सिंग जसे गेले होते, आनंद शर्मा गेले होते आणि संपूर्ण गांधी कुटुंब गेलं होतं असं सांगितलं जातं. त्याच्यामध्ये एक जो फोटो आपण वारंवार आज इंटरनेटवर बघतो त्याच्यामध्ये शी जिनपिंग आणि श्रीमती सोनिया गांधी ह्या मागे उभ्या आहेत, एका बाजूला आनंद शर्मा आहेत, इतर काही अधिकारी आहेत आणि राहुल गांधी आणि चीनचा एक अधिकारी हे दोघे जण एका करार पत्रावरती सही करत आहेत. असं ते एक फोटो जो आहे तो वारंवार तुम्ही माध्यमांमधून बघितला असेल. तेव्हा हा करारपत्र जे आहे ते अर्थातच सरकारसोबत केलं गेलं नव्हतं, भारत सरकारबरोबर केलेलं नव्हतं. मग या करारपत्रामध्ये नेमकं काय आहे हे केवळ काँग्रेसच्या अध्यक्षांना माहिती आणि त्यांचे जे कोणी पदाधिकारी असतील त्यांना माहिती असेल, कारण भारत सरकारकडे तर त्याची काही कॉपी किंवा मूळ प्रत आलेली नाही. बांगलादेशमधले हे जे जर्नलिस्ट आहेत, जे सद्गृहस्थ, ज्यांनी राहुल गांधींवरती अनेक आरोप केलेले आहेत, अगदी त्यांच्या जन्मापासून, त्यांच्या विवाहापासून, त्यांचं कुटुंब, पत्नी कुठे आहे, मुलं कुठे आहेत, इथपासूनच्या सगळ्या गोष्टी त्यांनी उघड केलेल्या आहेत आपल्या ट्विट्स मधून. आणि असे हे सद्गृहस्थ MOU बद्दल त्या करारपत्रावरती पुन्हा एकदा बोलतात आणि ते सुद्धा राहुल गांधी हे टेक्सासमध्ये गेलेले असताना याला खूप मोठं महत्व आहे. राहुल गांधींचं हे वक्तव्य आल्यानंतर कोणीही शांत बसलेलं नाही. भाजपमधून त्यांच्यावरती कडक टीका झालेली आपण बघितली. त्याच्यामध्ये हरदीप पुरी हे युनियन मिनिस्टर, केंद्रीय मंत्री होते. आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा यांनी सुद्धा काल रात्री प्रतिक्रिया दिली आणि ती अत्यंत तिखट प्रतिक्रिया होती. त्याचसोबत टीडीपीनी सुद्धा, टीडीपीचे जे मंत्री आहेत केंद्रामध्ये त्यांनी देखील राहुल गांधींवरती त्या संदर्भात टीका केलेली आहे. तेव्हा हे जे करारपत्र आहे, हेमंत बिस्वा शर्मा यांनी तर सरळ सरळ आरोप केला की राहुल गांधींना चीनची बाजू सतत घेण्याची काय गरज भासते हे आम्हाला कळत नाही. तेव्हा त्यांचे आणि चीन सोबतचे संबंध काय आहेत ह्याच्यावर त्यांनी झगझगीत प्रकाश टाकावा. हे जे मी सद्गृहस्थ म्हटलं, बांगलादेशमधून लिहित आहेत सध्या राहुल गांधी यांच्यावरती, त्यांनी आपल्या ट्विटमध्ये अशा दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत. एक म्हणजे भारताने जर का इथून पुढे कुठलाही संरक्षण विषयक करार केला किंवा शस्त्र खरेदीचे जर का काही करार झाले तर त्याच्याबद्दलची साद्यंत माहिती चीन सरकारला दिली जाईल असं एक बंधन आपण स्वतःवरती स्वीकारलेलं आहे, आपण म्हणजे अर्थात काँग्रेस पक्षाने. आणि दुसरी बाब जे हे बांगलादेशचे पत्रकार म्हणतात त्याच्यामध्ये लिहिलेली आहे ती अशी की काँग्रेस सरकारला निवडणुकीमध्ये वित्तीय सहाय्य देण्याची जबाबदारी चीन सरकारने स्वीकारलेली आहे. या दोन गोष्टी ह्या पत्रकार महाशयांनी सांगितलेल्या आहेत. राहुल गांधी जर का त्यांना टेक्सासमध्ये गेल्यानंतर संघाची जर का आठवण होत असेल तर त्यांना त्यांच्या MOU ची तर आठवण व्हायलाच पाहिजे. आणि MOU ची जर का आठवण असेल तर हे जे सद्गृहस्थ त्यांच्यावरती अनेक आरोप करत सुटलेले आहेत ते ठीक आहे, त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये काय घडलं त्याचे त्यांनी उत्तर दिलं नाहीये याबद्दल मला काही वाटत नाही, पण हा आरोप अतिशय गंभीर आहे की करारपत्रामध्ये तुम्ही खरोखरच या गोष्टी मान्य केल्या आहेत का, आणि तसं असेल तर राहुल गांधी यांनी त्याला प्रत्युत्तर दिलं पाहिजे. त्यांनी नाही तर निदान काँग्रेस पक्षाने अधिकृत प्रतिक्रिया द्यायला पाहिजे. परंतु त्यातलं काहीही न घडल्यामुळेच केंद्रामधून आणि भाजपमधल्या इतर पदाधिकाऱ्यांकडून राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा खरपूस समाचार घेतलेला आहे. हे असले जे खोडसाळपणे आहेत ते कशा पद्धतीने थांबतील? आपल्याला माहिती आहे की मोदी अशा पद्धतीने काही कळा दाबतील की ची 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 करत ते सांगतात ना की जर कोणी मोठ्या मोठ्याने ओरडत असेल तर धरून चाला की मोदीने आटा फिक्स केलेला आहे. ते वक्तव्य तुम्हाला आठवत असेल मोदींचं, तेव्हा मोदी शांत जेव्हा बसतात तेव्हा ते जास्त डेंजरस असतात. राहुल गांधींनी ही गोष्ट लक्षात ठेवावी. अमेरिकेच्या परकीय भूमीवरती जाऊन अशा प्रकारे आपल्याच देशाची बदनामी करणं ही गोष्ट जी आहे ती भारतीयांना रुचणारी नाही. त्यांना कितीही मतं जरी मिळाली आणि 99 जागा त्यांच्या निवडून आल्या तरी देखील त्या जागा वाढवायच्या का कमी करायच्या हा त्यांचा मुद्दा आहे.
हा त्यांचा मुद्दा आहे. भारतीय लोक जे आहेत ते अशी जी वक्तव्य येतात त्याची छाननी करतात आणि आपल्या मनामध्ये निर्णय घेत असतात. आज ज्या वेळेला राज्या राज्यांमधून निवडणुका होणार आहेत आणि त्या निवडणुकांच्या निकालावरती मोदी सरकारचं भवितव्य अवलंबून आहे असं अनेक आमच्या देशातले लिबरल सांगत असतात, त्यावेळेला जर का राहुल गांधींनी अशा प्रकारचे अकलेचे तारे तोडले असतील तर मित्रांनो, त्यांना या इंडी आघाडीच्या एकंदर भवितव्याबद्दल ते किती सिरियस आहेत अशी मला शंका येते. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम असू द्या. नमस्कार.